गणपती बाप्पा आणि गौराई मातेचं विसर्जनासाठी मिरवणूक म्हणजे बाहेर निघाले आणि दोन गणपती बाप्पा आणि एक गौराई माता आमच्या इथे निघाले. भरपूर सारे मंडळी आहे ना, ती पण शेवट इकडे आल्यात. आमच्या वाडीतील जाऊबाई जोरात गँग <laughs> फॉरेवर आहे. तर इकडे गँग आल्या सगळ्या महिला मंडळ इकडे गणपती बाप्पाला घेऊन आलेत आणि गौराई मातेला पण आणलेत. आता इथे शेवटची आरती होईल या वर्षाची. इकडे चालू आरती आणि इकडे येऊन पोरांनी आधीच सुरुवात केली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन आणि आता वाडीमध्ये सुरुवात झाली आरतीला. तर आज आमच्या इथे गणपती बाप्पाचं विसर्जनची मिरवणूक निघणार आहे. त्याच्यानंतर आता सुरुवात आहे ते आरतीसाठी. आता आपण जाणार आहोत आरतीला. वाडीतील सगळ्या गणपतीजवळ आरती होणार आहे. आता बघूया आपण आरतीच्या ठिकाणी जाऊया डायरेक्ट. आणि इकडे सुरुवात झाली आरतीला, सगळे मंडळी आलेले आहे.
या वर्षीची शेवटच्या आरत्या झाल्या आहेत आणि या वर्षीचा मान होता मामाचा आमच्या. आपण मामाच्या इथे गणपती ठेवले. तर इकडं शेवटची आरती मामाच्या इथे झालेली आहे. तर आता गणपती बाप्पाला निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती. सगळे मंडळी तयार झाले. आता आरती झाली आहे आणि आता हे बघा, इकडं आरती पण घेऊन आले, परी आले आरती घेऊन. आणि इकडं गणपती बाप्पाचं या वर्षीचं शेवटचं दर्शन इकडे दर्शन घेतो इथे. या वर्षीचं शेवटचं दर्शन, आरती झालेली आहे. इकडे सगळं आता तयारी होईल ती गणपती बाप्पाला बाहेर काढायची, म्हणजे विसर्जनासाठी बाहेर काढायची. आणि इकडे आहे ती गौराई मातेच आहे. गौराई मातेचं देखील इथं आज विसर्जन असणार आहे. तर गौराई मातेला पण आता पाया पडून घेतात सगळेजण. तर चला आता बाहेर जाऊया.
तर आता वेळ झाले गणपती बाप्पाला बाहेर गणपती बाहेर विसर्जनला घ्यायला. आता सगळेजण मंडळी जमा झालेली आहे, मुलं वगैरे सगळे जमा झालेत. आणि आता आपण पाठी बघू शकता की सगळे जे तयारीत आहे ते गणपती बाप्पाच्या मिरवणुकीसाठी. तर इकडे बघा वाडीतील सगळे मंडळी जमा झालेली आहे. प्रत्येक जण कलर घेऊन म्हणजे गुलाल लावतोय एकमेकाला. तिकडे एक नवीन गँग आली आहे, म्हणजे आमच्याच वाडीतल्या इकडे रोशन आहे, तर बरीच मंडळी आहेत. आणि इकडं सगळेजण आहेत ना गणपती बाप्पाचं या वर्षाचं शेवटचं दर्शन घेत आहेत. या वर्षाचं प्रत्येकजण पाया वगैरे पडतायत. तर बघूया आपण पण. हे बघा गौराई मातेचं आणि गणपती बाप्पाचं या वर्षाचं पाया पडतायत सगळे मंडळी. हे बघा इकडून गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेतात. सगळेजण आलेले आहेत. आणि बाहेर जी लगबग आहे ती आहे ती सगळी. इकडं कोणीतरी आरतीला लावलाय गुलाल, या दोन मेंबर्सला लावलाय गुलाल. इकडे बघा, आणि इकडं हा भाऊ आहे डान्स करायच्या तयारीत. यावर्षी डीजे बीजे काय नाही आमच्याकडे, यावर्षी असंच गणपती बाप्पा नाचत नेणार आहेत. आणि एक एक ना कार्टून झालेत सगळे. इकडे बघा विहान बघा भावा भारी आहे. इकडं पण लहान पोरांची फुल धमाल चालू आहे सगळी मिरवणुकीसाठी. हे बघा तर या वर्षीचे गणपती बाप्पा बाहेर आलेत आणि गणपती बाप्पांना अंकुने घेतलाय डोक्यावरती, म्हणजे आता विसर्जनसाठी अंकुला डोक्यावर देतात. तर इकडे बघा अंकुला मान आहे यावर्षी, म्हणजे दरवर्षी तुमच्या इथं. आणि इकडं अंकुची थोडी हाईट जास्त आहे. हे बघा गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पांना घेतलेला आहे पुढे आता, म्हणजे इकडे आता गौराई मातेला पण विसर्जनासाठी बाहेर घेतात. आणि ज्या खुर्चीवर गौराई माता बसले होते ना, म्हणजे ज्या खुर्चीवर गौराई माता जय त्याच चेअरवरती खुर्चीवरती डोक्यावरती घेऊन विसर्जनासाठी जातात. इकडे आहेत गणपती बाप्पा आणि इकडे गौराई माता. गणपती बाप्पा आणि गौराई मातेचं विसर्जनासाठी मिरवणूक म्हणजे बाहेर निघाले. आणि दोन गणपती बाप्पा आणि गौराई माता आमच्या इथे निघाले. भरपूर सारी मंडळी आहे ना, ती पण शेवटचा निरोप द्यायला निघालेली आहे. इकडे बघा बरेच इकडे मुंबईचे चाकरमानी
या वर्षाचे मेटकरवाडीचे गणपती आहे, विसर्जन होत आहे, पण आम्ही आता विसर्जन जात आहोत.
जात आहोत आणि पारंपरिक पद्धतीने विसर्जनची मिरवणूक चालू आहे. कोणत्याही प्रकारचा जास्त आवाज नाही आणि सगळी मंडळी आता मुंबईचे चाकरमानी पण आलेले आहेत, ते पण आता या मिरवणुकीसाठी बाहेर आलेले आहेत. आणि आता इथे मिरवणूक जी आली आहे ना ती आमच्या हनुमान मंदिराच्या इथं आलाय. इथं महिला ज्या पारंपरिक पद्धतीने गाणी गाणी वगैरे
फाय सर्कल बघा.
इकडं पोरं चालतात, ते फटाकडे वगैरे वाजवतात. चालतंय रे. आणि फायनली यावर्षी आमच्या वाडीतल्या गणपती बाप्पांचे विसर्जनसाठी मिरवणूक निघालेली आहे. डोक्यावर घेऊन पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे मिरवणूक काढली जाते. ढोल ताशाचा काय जास्त आवाज नसतो आणि पारंपरिक पद्धतीची मिरवणूक आहे. वाडीतील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ गणपती बाप्पाला निरोप द्यायला आलेले असतात. इकडे बरेचसे मंडळी जे मुंबईचे मंडळी असतात ते पण विसर्जनसाठी आलेले असतात. जवळच नदी आहे, तिकडे पण असतं. इकडं मामा वगैरे आलाय. मामा पाच दिवसाच्या गणपतीनंतर आता सगळेजण एकामेकाला गुलाल लावतायत, कलर लावून. पारंपरिक पद्धतीने गाणं बघा. इकडे फॉर्म मध्ये आलेत गणपती बाप्पा आलेले आहेत. आणि सगळे मंडळी इथे गाणं पण आहे, फुल एकदम कलरफुल झाले आहे. आणि हा बघा सगळ्यांना माकवते कलर लावून. गणपती. तर फायनली यावर्षी आमच्या वाडीतील गणपती बाप्पाची मिरवणूक निघालेली आहे. पारंपरिक पद्धतीने निघालेली. आणि हे काय ना यांनी सगळ्यांना माकवून ठेवला नाही. तर इकडं बघा अजून एक गणपती बाप्पाचे इकडून खालून येणार आहे. तर त्यांना काय त्यावरती जाणार आहे पुढे. इकडं बरीचशी मंडळी आलेली आहे. आता एक आणखीन एक गणपती बाप्पा आले की मग आपण सगळे गणपती बाप्पा घेऊन सोबत जाणार आहोत. तर इकडे गणपती बाप्पांचे पार्ट झाले चेंज, म्हणजे पहिला आपण घेतला होता, आता सुरेंद्रन घेतला ना. तर बरेच मंडळ आलेले आहेत. तिचा आवाज येत आहे ना, ते महिला मंडळ आहेत, त्यांच्याकडून गौराई मातेचं गौराई मातेला जे निरोप देतात त्यासाठी गाणी चालू आहेत, पारंपरिक पद्धतीची गाणी.
काढ लवकर,
इकडं लहान पोरांची मजा चालली आहे. स्वरूप किती गुलाल आणलाय? किती गुलाल किती आहे? इथे दीप आहे. हा दाखव. स्वरूप आला गुलाल घेऊन सगळ्यांना लावतोय आणि फुल माकलाय स्वरूप गुलाबाने गुलालाने. गणाला लाव, गणाला लाव, ए गुलाल लाव तिला. आय स्वरूपने बघा फुल धमाल चालू आहे इकडं. आणि इकडं गणपती बाप्पा आता येतील थोड्याच वेळात. एक गणपती बाप्पा बाकी आहेत, त्यांना घेतलं की आपण पुढे जाऊया. ते अमोल अमोल आलाय, अमोलच्या घरचा, अमितच्या घरचा, सागरच्या घरचा गणपती बाप्पा आलेले आहेत. आणि इकडं बघा अशोक मामाने गणपती घेतलेले आहेत. बाचम परिवाराचा गणपती बाप्पा इथं आलेला आहे. आणि मामाची पोरगी आमच्या लय डांबरेट आहे मामी. मामी ती पोरगीने माकवला नाही बाप्पा. इकडं तरी बिरी आहे, तिकडं गाणी लावलेली आहेत छोट्याशा स्पीकरवर, पण इकडं गणपती बाप्पा आलेले आहेत आणि इकडे आमच्या वाडीतील सगळी मंडळी आलेली आहेत गणपती बाप्पाच्या मिरवणुकीसाठी. हे बघा, आणि आता पार्ट चेंज झाला, बाबू मामाने पार्ट घेतलेला आहे. इकडं अमित वगैरे सगळ्या, इकडे मामा वगैरे आहेत. हे बघा, इकडे पण महिला मंडळ पण निघालं आहे. गौराई माता आहे. इकडं आल्यात आमच्या वाडीतील जाऊबाई जोरात गँग <laughs> फॉरेवर आहे. तर इकडे गँग आल्या, सगळ्या महिला मंडळ एकत्र आले. गौराई मातेचं विसर्जनसाठी सगळेजण एकत्र आले. फोटोशूट झाले, बऱ्याचशा मंडळी आलेल्या आहेत. इकडं आज यावर्षी आहे ना पारंपरिक महिलांचे गीत चालू आहेत, त्यामुळे जास्त काय गोंगाट नाही. इकडे बघाल तर सगळ्या महिला आहेत. इकडे आई वगैरे सगळ्या पाठवून सगळ्या मंडळी चालत येतात. इकडे गणपती बाप्पा पुढे गेलेले आहेत. इथं आलेत आई शेताच्या इथं, देवाच्या इथं, आणि सगळेजण पाया पडतात. गणपती बाप्पाची मिरवणूक आल्या स्टॉप जवळ. इकडे जर बघितलं ना तर सगळी लाईन लागली आहे आणि आमच्या बरोबर असणार लाईन बघा कुठवर गेल्या. इकडे गणपती बाप्पाला घेऊन आलेत आणि गौराई मातेला पण आणलेत. आता इथं शेवटची आरती होईल या वर्षाची आणि सगळेजण तर आरतीसाठी थांबलेले आहेत. इकडे बरेचसे मंडळी नदीवरती गेलेले आहेत पोहायला. इकडे बघा, आता यावेळेस ते गणपती बाप्पा आहेत ना एका ठिकाणी बसवलेले आहेत नदीच्या इथे. आणि इथे या वर्षीची शेवटची एक आरती होणार. मगाशी आरती झाली, पण आता नदीवर आणल्यावरती पण एक आरती घेतली जाते सगळ्यांना मिळून आणि गणपती बाप्पाच्या शेवटच्या आशीर्वाद घेऊन मग पुन्हा गणपती बाप्पांना विसर्जन करणार. गणपती बाप्पांना आता इथे आरतीसाठी बसवलेलं आहे. नदीच्या इथे आलोय आम्ही विसर्जनसाठी. आणि इकडे गौराई माता आहे आणि इकडे तिन्ही गणपती बाप्पा आहेत.
इकडे चालू आरती आणि इकडे येऊन पोरांनी आधीच सुरुवात केली आहे. इकडे बघा बरीच मंडळी आलेली आहे सगळे. आणि इकडे बघा फुल धमाल चालू आहे. इथे सगळेजण आलेत नदीवरती आंघोळ करायला. इकडे पोरं पण आले आहेत. आणि आता आपण जाऊया एक डुबकी मारायला. आलाय काय पाय खूप गटगटीत आहे इकडं. इकडं मामा वगैरे सगळे आहेत. आणि इथं शॅम्पू लावून आंघोळ करतायत. काय गरज होती कलर लावायची, ह्या लोकांना लावत होतीस. आणि इकडं परी आली. इकडं बघा गँग घेऊन आधीच थांबले आंघोळ करा. आणि इकडं बघा फुल धमाल झालाय. इथं गँग आले. मी जातो एक उडी मारतो. इकडं पाणी बराच आलाय आणि लाईन बनवत आहे. इकडं साहिल आलाय, घेऊन आलाय. इकडं धमाल झालाय. आणि मी जातो एक उडी मारतो जरा. तर इकडं बघा केबल वाहून टाकतो. गणपती बाप्पा मोरया. पहिली डुबकी मारलेली आहे. आणि इकडं बघा सगळेजण उभे राहिले. आणि इकडं विसर्जनसाठी पहिल्या आल्या आल्या आंघोळीची मजा घ्यायची जाम मजा असते. इकडं सगळेजण आले नदीवरती. तर आता गणपती बाप्पांना विसर्जनसाठी नदीत घेतात. आरती झाल्या आणि सगळे मंडळी आलेले आहे आता विसर्जनच्या तयारीसाठी. हे बघा आणि इथं पोरं जे चालले आहेत ना ती विसर्जनसाठी गणपती बाप्पांना आणा. इकडं बघा इथं सुधीर मामा आहे आणि शॅम्पू लावून होता, कारण कलर कोणतरी जाम बेकार कलर आणला होता. आणि इकडे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इकडे सगळी मंडळी आली नदीवरती आंघोळ करायला. गणपती आंघोळ म्हणजे गणपती बाप्पाच्या विसर्जनची आंघोळ असते. विसर्जन नंतर नदीवर पोहण्याची एक मजा घेतात. आणि इकडे या वर्षीचे आमच्या गावचे दोन हजार चोवीस चे गणपती बाप्पाचे विसर्जन. इकडे पिक्या बघा घेऊन येतोय आणि इकडे बघा भाईसाहेब गणपती बघा. आणि इकडे विसर्जनला आलाय पिक्या भाव, कुठं दिसत नाही. गणपती बाप्पा मोरया. तिकडे एक गणपती आणि इकडे बघा तिन्ही गणपती बाप्पा आले. बरीचशी मंडळी सगळेजण भाव म्हणजे एकदम भावूक झालेले आहेत, कारण गणपती बाप्पा एवढा दिवस आपल्या घरी असतात ना, तेवढा दिवस खूप आनंदाचं वातावरण असतं. आणि इकडे बघा आमच्या वाडीतील विसर्जन टीम इकडं आहे, इकडे आहे सगळे विसर्जन. मोरया मोरया. दोन हजार चोवीसच्या गणपती बाप्पांच्या विसर्जन इकडं चालू आहे. इकडं सगळे भावूक झालेले आहेत. शेवटचा निरोप या वर्षाचा गणपती बाप्पाला. पुढच्या वर्षी लवकर या, सगळी दुःख घेऊन जा आणि शुभ आशीर्वाद देऊन जा. गणपती बाप्पा प्रत्येक जण गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेत घेण्यासाठी इथं उभा आहे. आणि यावर्षी गणपती बाप्पाचा आप रूप आपल्या डोळ्यात मावत मावून आपल्या परत एकदा मुंबई पुण्यासारख्या शहरात कामाच्या ठिकाणी जाणार. तर आपण पण एक डुबकी घेऊया. विसर्जन नंतर गणपती बाप्पाचं ज्या पाटावर विराजमान झालेले असतात, ज्या पाटावर बसलेले असतात, त्या पाटात नदीत बुडून रेती नेली जाते. म्हणजे नदीतली रेती आहे ना, ती थोडीशी रेती काढली जाते आणि ती आपल्या घरी गणपती बाप्पाची आठवण म्हणून वर्षभर ठेवली जाते. इकडे बघा हे जे मुलं आहेत ना, इथं सुधीर मामा वगैरे आहेत, हे बुडून काढतायत, रेती काढून दाखवतायत. इकडे बघा ही रेती बुडून काढतात आणि ही रेती ज्या पाटावर गणपती बाप्पा बसलेले असतात त्यांना घेऊन जातात आणि आपल्या घरी गणपती बाप्पाची आठवण म्हणून ठेवलं जातं. या उद्यापासून सगळ्या वाडी मुंबई मध्ये जे आहे ते सगळं विसर्जन झालेलं आहे. पूर्ण मजा इथं आम्हाला अमोल पण रेती काढतोय आणि सगळेजण इकडं फुल ऑन मजा करतात. शेवटची आंघोळ आंघोळ आहे या वर्षाची. इकडं काय खोल पाण्यामध्ये ते धमाल. आता ही अशीच मजा चालू राहणार थोडा वेळ, आता घरी जाणार. इकडं बघा. तर मंडळी हा होता आमच्या वाडीतील गणपती बाप्पाच्या विसर्जनचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अगदी पारंपरिक पद्धतीने विसर्जनची मिरवणूक निघाली. त्याच्यानंतर नदीवर आल्यानंतर एक छोटी आरती झाली आणि पुन्हा गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी नदीवरील मुलं घेऊन गेले आणि दोन हजार चोवीसला गणपती बाप्पाला निरोप दिलेला आहे आणि पुढच्या वर्षी याच गणपती बाप्पाची आतुरतेने वाट पाहणार. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.